आहा आहा, लाजवाब. यो काय बनतंय? गेस करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळंच काही करा. मित्रांनो, फिश करी. हा हा हा, काय उकड्या फोडते भाजी. तोंडाला पाणी सुटलंय पाहूनच, तुमच्याही सुटलं असेल. तर मग चला घेऊया भाजी बनवायला छानपैकी. हा हा हा. मित्रांनो, फर्स्ट क्लास मस्तपैकी मासा घेतला आहे, जेमतेम किलोचाच भरला आणि छान पद्धतीने मग करूया भाजी. तर मग घेऊया सर्व प्रकारचे आपले मसाले. स्पेशल म्हणजे करी मसाला, यो फिश करी मसाला आणि मग आपले नेहमीचेच <laughs> मसाले. छान पद्धतीने मग घेऊया काढून आगळी वेगळी अशी फिश करी. आहा, छानपैकी धुवून घेऊ दोन पाण्यांनी. पहिल्यांदा आपण साध्या सरळ पाण्याने धुवू. तुम्ही बघू शकता, फ्रेश, एकदम फ्रेश मासा कापला आणि आलो घेऊन. मग कसं आहे मंडळी, मजेत ना? ठोका मग सबस्क्राईब आणि बघून घ्या मागचे सगळे व्हिडिओ. यो यो यो, घ्या छान पद्धतीने धुवून कचकच, कारण रक्त सगळं धुवून घेऊ. तुम्ही बघू शकता की आगळे वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहे मासा. तर मग मित्रांनो, मागील व्हिडिओचा पुन्हा एकदा उल्लेख करतो. 3-4 प्रकारचे चिकन, सुक्कं चिकन, रस्सा चिकन, अंडा भुर्जी, साधी, तिखटची आणि बरंच काही. व्हेजवाल्यांसाठी तर रांगची रांगच आहे बिना मसाल्यांची. सर्व काही बघून घ्या. आता छानपैकी आपण मिठाने धुवून घेऊ. फ्रेश असं चिकन, सॉरी फिश भेटलं आहे आणि एकच छानपैकी त्यांना कापलं आणि मस्तपैकी मग आपण आणलं घरी. आता 2-3 व्यक्ती मस्तपैकी एवढ्या ह्याच्यात जेवू शकतात, त्या हिशोबानं घेतलं आहे. आणि मग घेऊया याला फ्राय करून. चला मग मस्तपैकी तेल ओतलं आहे ओकेमध्ये कार्यक्रम सगळा. टणटण घ्या, थोडंफार गरम होऊ द्या आणि टाका फिश. बऱ्याचदा तुम्ही हळद टाकता किंवा मग मीठ टाकता. मीठ टाकायलाच पाहिजेत, कारण फ्राय होतानाच ते मीठ मस्तपैकी त्यात कालवल्या जाते. मीठ उशिरा टाकलं किंवा मग हे टाकलं तर त्या फोडींमध्ये ते आतमध्ये जात नाही, तो एक प्रॉब्लेम होऊन जातो. तर तुम्ही बघू शकता की आपण मस्तपैकी हे शिजवतोय आणि चांगल्या पद्धतीने शिजलंय. शिजलंय म्हणजे मासे शिजायला वेळ लागत नाही. तुम्ही डायरेक्ट तसंच त्यांच्या त्यामध्ये टाकू शकता, परंतु थोडंफार हे होते. नाहीतर मग काय होते की आता तुम्ही बघू शकता तिकडे जे जास्त पीसेस झाले लगेच लगेच म्हणजे लगेच गल्ल होऊन जातात. म्हणजे माशांना जास्त टेम्परेचर सहन होत नाही, लगेच ते पीसेस होऊन जातात. तुम्ही बघू शकता की एक 2-4 मिनटामध्ये आपलं शिजल्याप्रमाणेच फ्राय होऊन जाते आणि अशीच फ्राय तुम्ही घेऊन खाऊ शकता, काहीच हरकत नाही. परंतु भाजीत एक वेगळी मजा असते. त्यामुळे आपण मस्तपैकी याला आता फ्राय झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊ आणि मग नेहमीचाच आपला मसाला करण्यासाठी घेऊन घेऊ. तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपलं इकडं झालं आहे. चला मग एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी एक जवळून घेऊच, कसं शिजलं आहे समजेलच. त्याचबरोबर मग आपण मस्तपैकी मसाले बनवायला घेऊ. छानपैकी मसाला, त्यामध्ये खोबरा खीस म्हणजेच खोबऱ्याचं पेस्ट, त्याचबरोबर धना पेस्ट, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि का फिश करी मसाला, बस एवढंच साहित्य. त्याचबरोबर आपण बनवणार आहे फर्स्ट क्लास. हे सगळं ओतलं आहे आणि त्याचबरोबर थोडासा वरून घेऊ आपण गोडा मसाला, जेणेकरून जास्त तिखट होणार नाही, आपलं कालवण मस्तपैकी होईल. आणि हा मेन मुद्दा की मसाले असे सुके न वापरता ओले करून वापरा, म्हणजे जळणार नाही. आणि इकडे आपण ओतून घेतलं आहे चिकन, सॉरी चिकन नेहमीच बनवल्यामुळे चिकनचीच आठवण येत आहे. फिश बाजूला काढून घेतलं आहे आणि टाकला आहे आपला मसाला. मस्तपैकी मसाला होऊ देऊ जनरली आपण तेलामध्ये जास्त म्हणजे जर तेल टाकलं तर काय होते की तेलकट तेलकट होते, त्यामुळे आपण तेल कमी टाकतो. आणि थोडाफार आता याच्यामध्ये आपण बघू शकता की गोडा मसाला घेत आहे थोडासा, तो गोडा मसाला टाकतो. अशा पद्धतीने आपण थोडंसं तेल आणि थोडंसं पाण्यात ह्याच पद्धतीने आपण मिक्स करतो. तुम्ही बघू शकता. आणि छानपैकी मसाला होऊ द्या, थोडं पाणी होत, तुम्ही बघू शकता की थोडं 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 असा मसाला होऊ द्यायचा. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये कांदा वापरला नाही, तर आपण कांदा लसूण मसाला घेतला होता आणि अशी जास्त आवश्यकता वाटली नाही की ग्रेव्ही कमी होईल किंवा घट्टपणा येणार नाही. आणि जनरली आता चिकन शिजवतो तर चिकनमध्ये कसं तो कांदा होऊन जाते, परंतु इकडे तशी सोय नाही आहे. इकडे कांदा होण्यासाठी मग तुम्हाला 10-15 मिनटं त्याच्यातच लागतील. तो कांदा व्यवस्थित होऊ द्यावा लागेल. टोमॅटो जर वापरले तर टोमॅटो तर होऊ द्यावा लागेल. परंतु इकडे आपली सोय असल्यामुळे आपण जास्त त्याचा वापर केला नाही. आणि तुम्ही बघू शकता की हेच कालवण चांगल्या पद्धतीने होतं आहे. घट्टपणा येण्यासाठी आपण तिकडे धना पावडर आणि खोबरं वापरलं, त्यामुळे आपल्याला जास्त करून याच्यामध्ये घट्टपणा आणण्यासाठी काही करावं लागलं नाही. आणि तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आपला मसाला शिजला आहे, टन टन टन. तर मग कधी बनवताय तुम्ही, कधी करताय बेत असली भाजी बनवण्याचा? बघा व्हिडिओ मस्तपैकी मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे व्हिडिओ येत राहतील. जेव्हा तुम्हाला वाटलं बनवायचं, घ्यायचं फर्स्ट क्लास, जायचं आणि आपलं एक मासा आणायचा, फ्राय करायचा, अर्धा फ्रायमध्ये खायचा आणि अर्धा असा खायचा. बढिया. बॅचलर लोकांसाठी तर बढियाच आहे, कारण बॅचलर लोकांचे इकडे तिकडे मेसचं तर कंटाळा येते खाऊ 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 खाऊ. त्यामुळे असा बेत करायचा. कमी संसाधनं म्हणजे तुम्ही बघू शकता की सपोज 3 व्यक्ती असले तर एक मासा किलोभरचा 3 व्यक्तींचा होऊन जाते. 150-200 रुपयाचा मासा, त्याचबरोबर वरून 50-60 रुपयाचे मसाले आणि मस्तपैकी भाजी 400-500 रुपयामध्ये होऊन जाते. डोक्याला ताण नाही, झंझट नाही, मासा व्हायला वेळ लागत नाही. आता तुम्ही बघू शकता की आपली भाजी रेडी आहे. एक गतका आला फोडणीचा, म्हणजे वरती येतं गुद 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 गतका, कराडे मास्तरसारखा गद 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 असं गद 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 कालवण झालं की समजून जायचं, झालं म्हणजे झालं. घ्यायचं खाली, बसायचं, फर्स्ट क्लास.
आता बघा कसा थोडं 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 गदगद गदगद. आता लिंबू वापरताना तुम्ही लिंबू भाजीत घेऊ शकता, वरून टाकू शकता. आपण वरून टाकलं चलते, काय झालं त्यात. आता बघा जवळून व्ह्यू, ओ हो हो, काय दिसते कालवण, एक नंबर बढिया. ठोका एक सबस्क्राईब. <laughs> चला उतरून घेऊ आता खाली. आता बघा आपली स्टाईल मस्तपैकी कांदा बिंदा पण कापायची. या हा हा, सगळेच फिदा. हे बघा मस्तपैकी आपण कांदा हॉटेलसारखा कापून, हे बघा टन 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 वरून टाकू, वरून का टाकू का थोडेफार कांदेशी, असू द्या. तोंडी लावायला कांदा घेऊ. भाजी आपली रेडी आहे. मस्तपैकी कुचकरून घेतलं की आपला जलवा. मग कधी बनवताय तुम्ही पण असलं कालवण? आता ही भाजी बनवायला फक्त आणि फक्त अर्धा पाऊण तास लागला, पण बेस्ट म्हणजे बेस्ट. हा घ्या मग वाढायला. आता घेऊ आपण आणल्या मेसमधनं चपात्या. तुम्ही बघा मस्त झालंय. आता कुस्करून घेऊ आणि खाऊ, मारू ताव. तर मग मित्रांनो बघा, बनवा, आनंद घ्या. तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल, केव्हाही बघता येईल. आणि घ्या अशी मस्तपैकी मजा. छानपैकी शिजलंय, मारा ताव. तोपर्यंत धन्यवाद.